नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. मुरबाड मतदारसंघामध्ये सध्या निवडणुकाचं बिगुल जे आहे ते वाजले आहे आणि येत्या 4 दिवसातच मुरबाड मतदारसंघामध्ये निवडणुका होताना आपल्याला पाहायला मिळतील. त्या अगोदर आपण मुरबाड मतदारसंघामध्ये एकंदरीत विकास कामांचा आज आढावा घेणार आहोत. आज आपण आलेलो आहोत बदलापूर येथे. बदलापूर येथे आम आदमी पार्टी पक्षाचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख आपल्या जोडले गेले. सर, स्वागत आहे तुमचं ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, एकंदरीत मुरबाड मतदारसंघाचा विकास झालाय का?
आपण जर प्रत्यक्ष पाहायचं जर विचार केला, मुरबाड विधानसभा जर पूर्ण फिरलो तर मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये विकास हा आपल्याला प्रत्यक्षरित्या दिसून येत नाही. कागदावर रंगलेला मोठ्या प्रमाणात दिसतो मुरबाड विधानसभेमध्ये विकास, परंतु एक प्रत्यक्ष जर आपण बघितलं तर जेथे जेथे आपण मुरबाड विधानसभेच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करतो तिथे आपल्याला खड्डे पाहायला मिळतात. आदिवासी पाडे असतील, आदिवासी पाड्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मुरबाडच्या माळशेज घाटाच्या परिसरामध्ये जर आपण गेला तर तिथे बऱ्याच प्रमाणात आदिवासी पाड्यांमध्ये रस्ते नाही आहेत, पाण्याची सुविधा नाहीये. आपण जर बऱ्याच ठिकाणी बघितलं तर आदिवासी समाजाच्या बाबत असेल या अन्य काही वाड्यांमध्ये असेल, पाणी समस्येची मोठी समस्या आहे. बदलापूर सारख्या शहरामध्ये पण आपण जर बघितलं तर पाण्याची समस्या गंभीर आहे अजूनही. निश्चितपणे 20 वर्ष एक व्यक्ती आमदार म्हणून आहेत, परंतु त्या आमदारांनी निश्चितपणे मूलभूत गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून इथे बदलापूर सारख्या ठिकाणी असेल आणि मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे का, हे गंभीरपणे विचार करण्याची गोष्ट आहे. आपण दळणवळणाच्या बाबत जर म्हटलं तर बस सुविधा नाहीये, रेल्वेच्या सुविधेमध्ये पण मोठ्या प्रमाणात अभाव आहे. आज आपण अनेक विकास कामं घडलेली आहेत असं कागदोपत्री आपल्याला बघायला मिळत आहे, परंतु ही विकास कामं नक्की आमदार निधीमधून झालेली आहेत की केंद्र शासनाच्या निधीमधून झालेली आहेत की महाराष्ट्र शासनाच्या मंत्री महोदयांच्या निधीमधून, मुख्यमंत्र्यांच्या निधीमधून झालेली आहेत, ही पाहणं महत्वाचं आहे.
सर, आपण जर पाहिलं प्रामुख्याने तर मुरबाड मतदारसंघामधील मुरबाड जे जे शहर आहे ते त्याला दळणवळणाचं केंद्रबिंदू म्हटलं जातं. कशा प्रकारे पाहता तुम्ही मुरबाड शहराला?
मुरबाड शहर हे मुरबाड तालुक्यातील जवळजवळ 128 ग्रामपंचायतींचं केंद्रबिंदू आहे आणि ह्या 128 ग्रामपंचायतींना जोडणारा असं हे मुरबाड शहर आहे. एक पंचायत समिती आहे, आपला नगरपंचायत आहे. तर या नगरपंचायतीच्या क्षेत्राच्या माध्यमातून दळणवळणाची जी सुविधा पाहिजे अथवा मुरबाड तालुक्याच्या माध्यमातून जी दळणवळणाची महत्वपूर्ण सुविधा म्हणजे बस सुविधेचा आहे, ही बस सुविधा आजही ST बसची सुविधा जी आहे अत्यंत दयनीय स्थितीमध्ये आज तिथे चालू आहे. निश्चितपणे नागरिकांना त्या बस सुविधेच्या माध्यमातून दळणवळणाची योग्य सुविधा उपलब्ध होत नाही हे आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळेच तिथे एक काळेपिळे जीप्स वगैरे या चालवाव्या लागतायत आणि त्याही कशा पद्धतीने चालतायत आपण ते पाहू शकताय प्रत्यक्ष गेल्यानंतर.
सर, जर आपण मुरबाड मतदारसंघामध्ये एकंदरीत जर आपण रस्त्यांचा जर विषय घेतला तर आपल्याला जर बदलापूरपासून मुरबाडकडे जर जायचं असेल तर रस्ते जे आहेत ते चांगल्या प्रतीचे आपल्याला पाहायला मिळतात, पण मात्र तुमच्या बोलण्यातून असं आपल्याला आढळतंय की रस्ते हे चांगल्या प्रकारचे नाही.
आपण पाहू शकता डॅमच्या रस्त्यावरती आता मधल्या कालावधीमध्ये पण कोट्यवधीचा खर्च झालेला आहे. आता तो कोणत्या निधीमधून झालेला आहे, जिल्हा परिषद निधीमधून झालेला आहे की आमदार निधीमधून झालेला आहे, केंद्र शासनाच्या निधीमधून झालेला आहे. जवळजवळ 8.5 कोटी का 11 कोटीचा खर्च झाला होता. परंतु जर आज जर आपण त्या डॅमच्या रोडने जर गेलात तर मोठ्या प्रमाणात आपल्याला खड्डे पाहायला मिळतात. तर जर येथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीयेत, अन्य स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणजे जिल्हा परिषदचे प्रतिनिधी नव्हते, नगरपालिकेचे प्रतिनिधी नव्हते, पंचायत समितीचे प्रतिनिधी नव्हते, तर येथे फक्त प्रतिनिधी होते, लोकप्रतिनिधी होते, ते आमदार होते. तर मग या आमदारांनी तेथे ठोस असं लक्ष घालणं गरजेचं होतं. निश्चितपणे ते डॅमच्या रोडवरती जो निधी खर्च झालेला आहे तो निधी आमदार निधीचाच होता असं मी म्हणणार नाहीये, तो निधी अन्य हेडमधून आलेला असेल, परंतु त्या हेडमधून आलेला निधी खरोखर योग्यरित्या खर्च होतोय की नाही, योग्यरित्या खर्च झालेला आहे की नाही, तो दर्जेदार काम झालेलं काय नाही, याबाबत आमदारांनी स्वतः लक्ष घालणं गरजेचं होतं. आणि अशा पद्धतीचं ज्या वेळेला कोणताही आमदार लक्ष घालेल त्यावेळेला खऱ्या अर्थाने विकास होईल असं मला वाटतं.
आपण विजेच्या प्रश्नाकडे वळूयात. अनेक सोशल मीडियातून अनेक नागरिक त्यांच्या प्रतिक्रिया देत असतात आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर आपण विजेचा प्रश्न हा जो आहे नागरिकांना प्रचंड असा भेडसावत असतो. त्यांचं असं म्हणणं आहे की विजेचा लपंडाव जो आहे तो मुरबाड मतदारसंघामध्ये सतत चालत असतो. यात किती तथ्य आहे?
निश्चितपणे आपण बघू शकता बदलापूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात विजेचा लपंडाव चालतो. मुरबाड ग्रामीण भागामध्ये तर निश्चितपणे दररोजची वीज पुरवठा खंडित होत असतो असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. परंतु बदलापूर सारख्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आठवड्यातून 1-2 वेळा वीज खंडित झालेला आपल्याला पाहायला मिळतं. आज जर आपण आपल्या इथे जे धरणं आहेत, बारवी धरण असेल अथवा बॅरेज धरण असेल, यांच्या माध्यमातून आपण वीज पुरवठ्याच्या बाबतीतलं काही अत्याधुनिक सुविधा करणं, वीज पुरवठा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे. याबाबत आमदारांनी योग्य असं पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि त्याबाबत काहीतरी ठोस काम करायला पाहिजे होतं. असं काही ठोस काम 20 वर्ष जे आमदार राहिलेले आहेत त्यांच्याकडून झालेलं दिसत नाही. मी एक नागरिक म्हणून आणि आम आदमी पार्टीचा पदाधिकारी म्हणून हे निश्चितपणे त्यांना सल्ला देऊ इच्छितो.
आमदार किसन कथोरे त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये टाटा वीज प्रकल्पाचा प्रामुख्याने उल्लेख करत असतात. तर किती म्हणजे योग्य वाटतं तुम्हाला की टाटा वीज प्रकल्प जर मुरबाड मतदारसंघामध्ये आला तर तो नागरिकांसाठी कशा प्रकारे फायदेशीर ठरणार आहे?
आता MSEBच्या माध्यमातून जो वीज पुरवठा होतोय तो आपल्याला निश्चितपणे कमी स्वरूपामध्ये आहे असं आपल्याला दिसतंय, परंतु हे नक्की कमी आहे जो वीज पुरवठा गरजेचा आहे तो कमी आहे की तो चोरी केला जातोय याचीही शहानिशा होणं गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात येथे जर आपण जर गांभीर्याने जर ऑडिट केलं एमएसईबीचं तर इथे चोरीचं प्रमाण जास्त आहे आणि एक मोठे व्यावसायिक या मोठी लोक हे चोरीचं प्रमाण जास्त प्रमाणात करतात आणि त्यामध्ये एमएसईबी सहभागी असते आणि सामान्य नागरिकाला मोठ्या प्रमाणात याचा भुर्दंड भोगावं लागतं आणि वीज पुरवठा खंडित हा वीज चोरीमुळे जास्त होतोय. आणि जे आपण म्हणताय टाटा पॉवरचं वीज पुरवठा आता एमएसईबी ला मिळणार, तर हा जो आहे मध्ये ज्या वेळेला टाटा पॉवरचा वीज पुरवठा मिळावा यासाठी आमदारांनी मोठा पुढाकार घेतला आणि त्याला काही इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केला या अन्य नागरिकांनी विरोध केला, त्यावेळेला आपल्या येथे मोठ्या प्रमाणात भारनियमन सुरू झालं होतं बघा, वीज खंडन मोठ्या प्रमाणात सुरू झालं होतं. म्हणजे एक कुठेतरी असं एक प्लॅनिंगशीर कामकाज चालतं की काय अशा पद्धतीचं त्यावेळेला मला स्वतःला एक सुज्ञ नागरिक म्हणून वाटत होतं की जाणून बुजून त्यावेळेला वीज पुरवठा खंडित होत होता, जेणेकरून टाटा पॉवरचा वीज पुरवठा आपल्याला का गरजेचा आहे हे प्रत्येक नागरिकाच्या आणि राजकीय नेत्यांच्या मनावरती बिंबवण्याचं काम चालू होतं. असं एक निश्चितपणे ते राजकारण चालू असतं.
आपण जर पाहिलं तर प्रामुख्याने सोशल मीडियावर आजकाल ऐन निवडणुकीच्या काळात आपण जर म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सध्या सोशल मीडियावर प्रचंड असे व्हिडिओ आपल्याला व्हायरल होताना पाहायला मिळतात. त्यात पाण्याचे प्रश्न जे आहेत ते नागरिकांच्या माध्यमातून सतत असे आमदारांना विचारलं जात आहे की मुरबाड मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न जो आहे तो गंभीर आहे, यात किती तथ्य आहे?
निश्चितपणे पाण्याचा प्रश्न गंभीर आहेच. आमदारांच्या बंगल्याच्या बाजूला जे झोपडी म्हणजे घरं आहेत, झोपडी नाही म्हणणार मी, घरं आहेत, त्या घरांना सुद्धा पाण्याचा पुरवठा अपुरा होतोय. त्यांना लाईन मध्ये आपले हांडे ठेवावे लागतात, भांडी ठेवावी लागतात आणि पाणी पुरवठा करून घ्यावा लागतोय. अशाच पद्धतीची स्थिती आपल्याला जर आपण मुरबाडच्या ग्रामीण भागामध्ये गेलात तर ग्रामीण भागामध्ये पाण्याची सुविधा नाहीये. आपल्याला वेगवेगळ्या वाडीमध्ये गेल्यानंतर दिसेल लाखो नव्हे करोडो रुपये पाणी सुविधेवरती खर्च झालेला दिसतोय. या पाणी सुविधेवरती जो काही मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून असेल, पंचायत समिती माध्यमातून असेल, अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून असेल, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून असेल, या आमदार निधीतून असेल, हा जो खर्च झाला आहे, केंद्र शासनाच्या निधीतून सुद्धा हा खर्च जो झालेला आहे मुरबाड विधानसभा क्षेत्रात, तो करोडो अरबो रुपयाचा पाणी पुरवठा क्षेत्रामध्ये खर्च झालेला आहे. परंतु तरी सुद्धा पाण्या वाचून वंचित असण्याची स्थिती ही मुरबाड विधानसभामध्ये आपल्याला दिसून येते.
आपण जर पाहिलं तर सोनिवली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक बौद्ध नागरिकांचं असंही म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक जे आहे ते नागपूरची प्रतिकृती आमच्या इथे उभारली गेलेली आहे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत स्मारकाला पाहून आमदार किसन कथोरे यांनी खरंच मतांचं राजकारण केलंय का?
कसं आहे, कोणत्याही जाती धर्मावर बोलण्याचा मला अधिकार नाहीये आणि कोणत्याही जाती धर्माच्या विषयांवरती मी कोणताही विषय छेडू इच्छित नाहीये, महत्वाचं म्हणजे. परंतु ज्या आमदारांनी त्या स्मारकासाठी खर्च केलेला आहे तो त्यांना तो पटला आणि त्यांना तो योग्य वाटला म्हणून त्यांनी खर्च केलेला आहे. तो किती खर्च केला, किती वेळा केला याचेही प्रश्न अनेक ठिकाणी चर्चेला आहेत. तो अवाकीसवा खर्च झालेला आहे आणि त्या पद्धतीने तेथे स्मारक दर्जेदार आणि त्या उत्तम दर्जाचं, उत्तम चांगल्या पद्धतीचं असं झालेलं नाहीये, अशी चर्चा आपल्याला पाहायला मिळते. ती जे चर्चा करतात त्यांनाच विचारावं लागेल.
मात्र बदलापुरातील जे बौद्ध नागरिक आहेत त्यांचे ते तर प्रत्येक भाषणामध्ये आमदार किसन कथोरे यांची प्रशंसा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
निश्चितपणे स्मारक त्यांनी उभारण्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा केलेले हे आपल्याला दिसतंय. म्हणून बौद्ध नागरिक त्यांना स्तुतीसुमन त्यांना वाहत आहेत. परंतु तिथे मोठ्या प्रमाणात निधी खर्च झालाय आणि तो निधी ज्या पद्धतीने खर्च झालाय त्या पद्धतीने तिथे सुविधा नाहीत असं कुठेतरी वाटतंय नागरिकांना, अनेक नागरिकांना, आणि तसंही मला सुद्धा वाटतं.
असाही आरोप होतोय नागरिकांकडून की काही ठेकेदार जे आहेत ते आमदारांच्या नावाचा वापर करत निकृष्ट अशा दर्जाचं काम करतात, मात्र आमदारांच्या नावाची कुठेतरी खराबी होताना आपल्याला पाहायला मिळते. हे कशा प्रकारे पाहता तुम्ही या गोष्टीकडे?
आता जर आपण जर बघितलं तर आमदार किसन कथोरे स्वतः ठेकेदार नाहीयेत, त्यांचा ठेकेदारीचा व्यवसाय वेगळा होता. परंतु जे काही प्रशासकीय माध्यमातून जे ठेकेदारी करायला पाहिजे, शासनाच्या माध्यमातून जे कामं घ्यायला पाहिजेत त्या पद्धतीचे आमदार किसन कथोरे ठेकेदार नाहीयेत. परंतु त्यांच्या सभोवताली मोठ्या प्रमाणात ठेकेदारांची लॉबी निर्माण झालेली आहे. अनेक असे ठेकेदार त्यांनी निर्माण केलेले आहेत आणि या ठेकेदारांना निर्माण केल्यानंतर ते ठेकेदार निश्चितपणे वेगवेगळ्या पद्धतीने दर्जेदार काम न करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं उचलतात. आणि हे आमदार हे लोकप्रतिनिधी असल्या कारणाने, ते नेतृत्व करत असल्या कारणाने, मुरबाड विधानसभेचे प्रथम नागरिक असल्या कारणाने ती जबाबदारी निश्चितपणे जर का दर्जेदार काम नाही झालं तर ती निश्चितपणे जबाबदारी आमदार किसन कथोरेंची असली पाहिजे. मी मगाशीच म्हटलं की जिल्हा परिषदचा निधी असेल, पंचायत समितीचा निधी असेल, केंद्र शासनाचा, राज्य शासनाचा निधी असेल, तर जिल्हा परिषद या पंचायत समितीचा पण मी म्हणतोय जो महाराष्ट्र शासनाच्या रिलेटेड नाहीये, जिल्हा परिषद हेड वेगळा आहे. <coughs> हा निधीवरती सुद्धा जर तो दर्जेदार काम होत नसेल तर तिथे विधानसभेचा प्रथम नागरिक म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांनी तिथे बारकाईने लक्ष घातलं पाहिजे आणि ही गरजेची गोष्ट.
आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर मुरबाड मतदारसंघात बराचसा असा विद्यार्थी वर्ग जो आहे तो मुंबईला शिकण्यासाठी जात असतो.
<coughs>
आपण काय सांगाल एकंदरीत शिक्षणाकडे आणि आरोग्याकडे तुम्ही मुरबाड मतदारसंघाकडे कशा प्रकारे पाहता?
आपण जर मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये महत्वपूर्ण बदलापूर क्षेत्राचा जर विचार केला तर शिक्षणाचं व्यापारीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि हे जर शिक्षणाचं जर व्यापारीकरण आपल्याला जर थांबवायचं असेल तर लोकप्रतिनिधींनी त्यामध्ये हस्तक्षेप करणं गरजेचं आहे. आणि असा हस्तक्षेप करण्यामध्ये आमदार किसन कथोरे हे मुरबाड विधानसभेचे प्रथम नागरिक म्हणून ते कमी पडलेले आहेत. भविष्यामध्ये ते त्यामध्ये सुधारणा करतील की नाही करतील हे आपल्याला 23 तारखेनंतरच पाहायला मिळेल.
आपण जर मागच्या लोकसभेमध्ये पाहिलं तर काही कारणास्तव जे आहे ते कुठेतरी महायुतीचे जे कपिल पाटील होते त्यांच्यावर नागरिक हे नाराज आपल्याला पाहायला मिळाले आणि त्याचंच एक कारण म्हणून कुठेतरी महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे जे आहे ते खासदार म्हणून निवडून आले होते. मात्र ते निवडून आल्यानंतरही आपला जर प्रामुख्याने पाहिलं तर बदलापूर त्यांचं असं दुर्लक्ष होतं आपल्याला पाहायला मिळतंय. पण आता सध्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर जर आपण आमदार बदलावा असं सगळ्या नागरिकांचं म्हणणं असेल तर जर आमदार बदलला तर नेमकं काय साध्य होणार आहे?
तर कसं आहे, जनतेच्या मनामध्ये काय आहे ते जनता 20 तारखेला निश्चितपणे मतदान पेटीमध्ये आपलं मत व्यक्त करेलच आणि बदल हा गरजेचा असतो. कोण निसर्ग आहे, निसर्गामध्ये अनेक बदल घडत असतात आणि त्याच पद्धतीने हा बदल हा राजकारणामध्ये हे आवश्यक आहे. आता निश्चितपणे आमदार किसन कथोरेंच्या माध्यमातून किती काम झालं, काय झालं याच्याबद्दल आपण चर्चा केलीच आहे. निश्चितपणे ते लोकप्रतिनिधी म्हणून मुरबाड विधानसभेचे प्रथम नागरिक म्हणून कुठेतरी कमी पडलेत असं माझं स्वतःचं मत आहे. ज्या पद्धतीने त्यांच्याकडून अपेक्षा आहेत, ज्या पद्धतीने त्यांनी योग्य काम करायला पाहिजे होतं ते काम निश्चितपणे दिसत नाहीये. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये जर का त्यांना निवडून दिलं तर ते पुन्हा एकदा त्याच पद्धतीने वागतील की त्यांच्यामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये बदल असेल आणि खरोखर जनतेच्यासाठी मोठ्या प्रमाणात मूलभूत गरजा आणि जनतेच्या सुविधा कशा निर्माण होतील या दृष्टिकोनातून ते वागतील की त्यांच्या जागी दुसऱ्या व्यक्तीला त्यांची पायउतार होऊन दुसरा व्यक्ती त्यांच्या खुर्चीमध्ये बसेल, हे आपल्याला 20 तारखेला मतदान पेटीतून दिसेल आणि लोकप्रतिनिधींच्या 23 तारखेच्या निकालानंतर दिसेल.
जर सध्या पाहिलं तर सर, मुरबाड मतदारसंघामध्ये रोज अशा प्रचार सभा आपल्याला पाहायला मिळतात. मात्र त्यात एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला जाणवते की महायुतीचे काही पदाधिकारी जे आहेत ते महाविकास आघाडीचा प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमकं काय समीकरण आहे?
आपण बघू शकता, एक विषय असा आहे की लोकसभेच्या कालावधीमध्ये सुद्धा अशा पद्धतीच्या चर्चा होत्या आणि आता विधानसभेच्या कालावधीमध्ये तर या चर्चांना एवढं उधाण आलेलं आहे आणि ते एक खरोखर महायुतीच्या दृष्टिकोनातून गंभीर बाब आहे. जर आपण बघितला तर महायुतीच्या बाबत जर विचार केला तर स्वतः महायुतीमधील भारतीय जनता पार्टी या भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी, अनेक नगरसेवक हे नाराज असल्याचे आपल्याला दिसून येत आहेत. अनेक याबाबत मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती चर्चा आहेत आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांमध्येही या चर्चा आहेतच. यामध्ये जर आपण बघितलं तर आमदार किसन कथोरेंच्या माध्यमातून जे निष्ठावंत जुने पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे होते त्यामध्ये रामभाऊ पातकर असतील, राजन घोरपडे असतील, शरद म्हात्रे असतील, अण्णा कुलकर्णी असतील, या अन्य बरेच पदाधिकारी आहेत जे पुढे येऊ शकलेले नाहीयेत. आमदार किसन कथोरे यांनी ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या कालावधीपासून मागील एक मला वाटतं 15 वर्ष, 10-15 वर्षाच्या कालावधीमध्ये यांची पायमल्ली झालेली आपल्याला दिसून येते आणि त्याचा रोष कुठंतरी आता निर्माण झाला की काय असा दिसतंय.
आणि त्यातच कपिल पाटीलांच्या बाबतीत आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून कुठेतरी मदतीचा हात मिळाला नाही एका पक्षाचे असताना सुद्धा, त्यामुळे कपिल पाटीलांच्या माध्यमातून सुद्धा इथे कुठेतरी गुप्त अशी ताकद, गुप्त अशा पद्धतीने कामकाज चालू आहे अशी सुद्धा बदलापूरमध्ये आणि मुरबाड विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. हे झालं भारतीय जनता पार्टीच्या रिलेटेड. आता जर भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत, जे जुने निष्ठावंत पदाधिकारी आहेत, यांनाच सांभाळण्यामध्ये आमदार किसन कथोरे कमी पडलेले आहेत हे आपल्याला येथे दिसून येतं. ते तर सोडाच, परंतु महायुतीचा घटक म्हणून एकनाथ शिंदे सेनेचे वामन म्हात्रेजी यांच्याबद्दलही चर्चा मोठ्या प्रमाणात आहे की आमदारांच्या काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शिवसेना पक्ष फोडण्यात येईल की काय अशा पद्धतीच्या चर्चा झाल्या आणि त्या चर्चांना मोठं उधाण आलं आणि त्यामुळे वामन म्हात्रे हे नाराज झालेले आहेत. आणि वामन म्हात्रे सुद्धा आज जरी बॅनरवरती, जरी आमदारांच्या प्रचाराच्या बॅनरवरती वामन म्हात्रे यांचा फोटो दिसत असेल तरी कुठेही वामन म्हात्रे हे एकनाथ शिंदे शिवसेनेचे प्रमुख म्हणून बदलापूर शहराचे प्रमुख असताना <coughs> सॉरी आपल्याला कुठेही वामन म्हात्रे हे प्रचारामध्ये दिसत नाहीये आणि ते सुद्धा गुप्तरित्या महायुतीच्या विरोधामध्ये प्रचार करतायत की काय आणि करत आहेत अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण बदलापूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. नागरिकांमध्ये चर्चा आहे, पत्रकारांमध्ये चर्चा आहे, आमच्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा आहे, महायुतीच्या घटक पक्षांमध्ये सुद्धा चर्चा आहे. इव्हन मधला पिरियडमध्ये तर मी म्हणे प्रभाकर पाटलांनी मोठ्या प्रमाणात टोमणे मारलेले आहेत भाषणामध्ये, का ज्यांनी घडवलं त्यांच्याच वर विरोधामध्ये आपली पावलं टाकतायत वगैरे अशा पद्धतीचे वेगवेगळे टोन मारलेले आहेत. आणि अशा पद्धतीचे टोन मारण्याचा प्रकार हे महायुतीच्या भाषणांमध्येच मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे महायुतीमधील घटक पक्ष असतील आणि महायुतीमधील भारतीय जनता पार्टीचेच पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, हे कुठेतरी नाराज आहे हे महायुतीच्या चौक सभांमध्ये, सभांमध्येच आपल्याला स्पष्ट दिसत आहे.
सर, अगदी 3 दिवसावर जी आहे ती निवडणूक आहे. येत्या 20 नोव्हेंबरला संपूर्ण राज्यामध्ये निवडणुका होणार आहेत. त्यात प्रामुख्याने जर पाहिलं तर मुरबाड मतदारसंघामध्ये निवडणूक आहे. एकंदरीत मुरबाड मतदारसंघातील नागरिकांना काय आवाहन कराल?
मुरबाड विधानसभेमध्ये निश्चितपणे मोठ्या प्रमाणामध्ये गलिच्छ राजकारण पाहायला मला मिळत आहे. आज एक महाविकास आघाडीचा पदाधिकारी म्हणून पण मी आज बघतोय, लोकसभेच्या कालावधीमध्ये मी राजकारण जे बघितलं गांभीर्यपणे आणि आज विधानसभेचं राजकारण जे बघतोय, एवढं गलिच्छ स्वरूपाचं म्हणजे लोअर दर्जाचं राजकारण व्हायला सुरुवात झालेलं आहे. आणि हे कुठेतरी राजकारणाला एक कुठेतरी कालिमा फासण्याच्या दृष्टिकोनातून हालचाल होते आणि राजकारण हा एक समाजकारणाचा दृष्टिकोन असायला हवा आहे आणि ह्या समाजकारणाचा दृष्टिकोन दूर होऊन एक कुठेतरी आज मी सुद्धा मध्ये एक माझं मी सुद्धा एक बाईट दिली होती का राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, आज मी घटक पक्षाचा भाग आहे, महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून भाग आहे आम आदमी पार्टी म्हणून, परंतु राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं अशा पद्धतीचं वक्तव्य मी काही कालावधीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय झाल्यानंतर माझ्या तोंडून सुद्धा वाक्य निघायला सुरुवात झाली. यावरून एक स्पष्ट होतं का राजकारण हे कुठेतरी गजकारण आहे. हे वाक्य जे आपण सामान्य नागरिक आणि सगळे जण बोलतोय ते कुठेतरी सत्य आहे आणि राजकारण हे माणसाला राजकारणी बनवतं हे निश्चितच आहे. आणि अशा पद्धतीचं राजकारण हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे आणि जनतेच्या हिताचं राजकारण व्हायला पाहिजे, जनतेच्या विकासाचं राजकारण व्हायला पाहिजे, निश्चितपणे जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ततेचं राजकारण व्हायला पाहिजे आणि जनता भिमुख असा नेता आपल्या मुरबाड विधानसभेला प्राप्त हो अशीच माझी अपेक्षा आहे.
सर, यंदा 20 नोव्हेंबरला निवडणुका पार पडणार आहेत. तुमच्या मते आमदार कसा असावा, आमदारची नेमकी व्याख्या काय?
मध्ये आपण मला वाटतं एका इंटरव्ह्यू मध्ये हे केलं होतं की जनतेच्या मूलभूत गरजांची पूर्तता करणारा असावा. मूलभूत गरजा म्हणजे त्यामध्ये मी म्हणेन अन्न नाही, निश्चितपणे अन्न हा आपण नाही म्हणणार, पाणी असेल, आरोग्य सुविधा असेल, शिक्षणाची सुविधा असेल, वाहतूक असेल, दळणवळणाच्या सुविधा असतील, ह्या पद्धतीच्या सुविधा देणारा असावा आमदार. आमदारांनी निश्चितपणे हे विधानसभेमधील प्रत्येक नागरिक हा त्याचा घरचा नागरिक आहे, तो दुसऱ्या पक्षाचा आहे या या पक्षाचा आहे त्या पक्षाचा आहे हे बघू नये आणि त्यांनी प्रत्येक नागरिक हा माझा घरातला नागरिक आहे. मी मगाशीच म्हटलं, आमदार हा मुरबाड विधानसभेचा जो आमदार होईल तो विधानसभेचा लोकप्रतिनिधी म्हणजे प्रथम नागरिक असतो आणि हा प्रथम नागरिक हा निश्चितपणे ज्या वेळेला तुम्ही त्या प्रथम नागरिक या पदावर बसताय त्यावेळेला तुम्ही प्रथम नागरिक म्हणून वरी आपल्या कुटुंबाचा प्रमुख म्हणून कुटुंबातल्या प्रत्येकाची काळजी घेणं हा असा आमदार असावा.
तर हे होते आम आदमी पार्टी पक्षाचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख. त्यांनी सविस्तरपणे जी आहे ती त्यांची माहिती सांगितलेली आहे. एकंदरीत त्यांनी सांगितलं की मुरबाड विधानसभेमध्ये जे आमदार होतील ते कशा प्रकारचे असणार आहेत आणि त्यांना कशा प्रकारचा आमदार हवा आहे. तुम्हाला एपिसोड कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. तुर्तास इतकाच. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत सोनवणेसह राहुल साळवे, thalakvarta badlapur. धन्यवाद.